मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला अटक. साडेतीन लाख रुपये किमतीचे सेहेचाळीस मोबाईल जप्त. कोल्हापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला अटक करून त्याच्याकडील सुमारे तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे सेहेचाळीस मोबाईल जप्त करण्यात यश मिळविले. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी गणेश अनिल माने, वय तेवीस, राहणार नागोबावाडी, पेठवडगाव, महादेव राजाराम पाटील, वय चौतीस, राहणार साजनी आणि गणेश शिवाजी माने, वय सत्तावीस, राहणार सोलापूर या तिघांना अटक केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर कळमकर यांना मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांचे तपास पथक नेमले. या पथकाने मोबाईल चोरट्याचा शोध सुरू केला असता पोलीस अंमलदार संदीप पाटील व शिवानंद मठपती यांना माहिती मिळाली की अनोळखी तिघांनी मध्यवर्ती एस टी स्टँड परिसरात आणि रेल्वे स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात मोबाईल चोरले असून ते तिघेजण शहापूर येथील शाहूपुरी येथील भाजी मंडईत फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांनी आणि त्यांच्या तपास पथकाने दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी सातच्या सुमारास त्या परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गणेश अनिल माने, महादेव पाटील आणि गणेश शिवाजी माने यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे विविध कंपनीचे तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे सेहेचाळीस मोबाईल आढळून आल्याने ते जप्त करून त्या तिघांना पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याचा तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार संदीप जाधव, वसंत पिंगळे, शिवानंद मठपती, सचिन जाधव, अमित सर्जे, अनिकेत मोरे, संजय पडवळ, विलास किरोळ किरोळकर, संजय हुंबे, सतीश सूर्यवंशी आणि अरविंद पाटील यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.